MaharashtraLokNews channel.
कुंभोज येथील अयोग्य ठिकाणी स्थलांतरित अंगणवाडीमुळे लहान मुलांचे जीव धोक्यात, पालकांमध्ये संताप. कुंभोज येथील क्रमांक चौऱ्याहत्तर अंगणवाडीची गैरसोय झाली आहे. लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अंगणवाडी समोरील वाढलेले गवत, संडास आहे पण दरवाजा नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अशी अवस्था झाली आहे. सध्या गावामध्ये ताप, सर्दी, खोकला, डेंग्यूसारखी साथ जोरात सुरू आहे. अशातच अंगणवाडी समोरील दृश्य पाहून पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. चुकीच्या ठिकाणी स्थलांतरित झाल्यामुळे लहान मुलांचे आरोग्य धोक्यात, याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. वाढलेल्या गवतात विषारी साप असू शकतात, त्यामुळे एखादी जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. ग्रामपंचायत, ग्रामविकास अधिकारी, प्रशासना प्रशासनाने वेळीच लक्ष घालून योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी रईस मुजावर.